मग 9वी पास या सर्टिफिकेटवर तुम्ही या व्यवसायात कसे आलात?
इतर कामं करता करता मी टायपिंग सेंटरमध्ये रात्रीचं जॉब करायचो. म्हणजे कुठेतरी मला 300-350 रुपये महिना मिळायचा आणि त्यावेळेस मला 75 पैसे तास मिळायचं. असं 2-3 रुपये ते दिवसाचे 10-12 असे 15-20 रुपये करत करत 500 रुपये जमायचे आणि आमचं चालायचं. पण ते टायपिंगचे कामं करता करता एका नामांकित दुकान आहे जिथं मी 12 वर्षे नोकरी केली, त्या मालकाचे मुलं मुली तिथं टायपिंग शिकायला यायची. झालं काय, त्यांचा टाईपरायटर घरी होता, त्यांची मोठी कंपनी, ते लॉक झाला म्हणून मला ते सर म्हणायचे, सर तुम्ही आमच्या घरी येता का, आमचा टाईपरायटर लॉक झाला आहे. आणि मी घरी गेलो आणि मला ते खूप इझी होतं आणि मी तो टाईपरायटर एक सेकंदात रिपेअर केला आणि टायपिंग केलं. तर ते टाइम्स ऑफ इंडियामधलं मी टायपिंग केल्यामुळे त्यांना शंका आली, यांनी काहीतरीच बटणं दाबले का, आणि त्यांनी चेक केलं आणि एवढं चांगलं टायपिंग करता तर आमच्याकडे नोकरी कराल का, असा त्यांनी त्या मालकाने प्रश्न केला. आणि मला तर खूप आनंद झाला का बाबा मला एवढ्या मोठ्या ब्रँडमध्ये काम मिळतं आहे. आणि मी लगेच सांगितलं हो मी इथे काम करतो. पण झालं काय, त्यांनी मला टायपिंगचे कामं एक तासापुरते काही लेटर टाईप करायचो, पण बाकी त्यांनी मला त्यांच्या दुकानातली साफसफाई असेल, गाठी बांधण्याचा असेल किंवा डिलेवरी देण्याचा असेल, असं काम द्यायला सुरुवात केली. आणि माझी पैठणीची तिथं खरी 91मध्ये साधारण 90-91मध्ये ओळख झाली.
मग तुम्हाला प्रत्यक्ष पैठणी बनवायची कशी याचं ज्ञान कधी मिळालं?
ते बायका याच्यात आमच्या खऱ्या गुरु ह्या बायका आहे, तर ते आम्हाला शिकवायचं का ह्या साडीला हे कॉम्बिनेशन नाही मिळणार का, याच्यात हे डिझाईन असं नाही काढता येणार का. तर हे जेव्हा प्रश्न मला सेल्समनशिप करताना यायचे तेव्हा मी मालकाला सांगून विणकराकडे जायचो काही एक वेळ, का विणकराला सांगायचो असं नाही असं विण. ते ज्ञान मला त्यांच्याकडे काम करताना मिळालं. याचं मेन कारण म्हणजे सर, मी तिथे जे काम करायचो तो इतर जी मुलं बऱ्याचशे खाजगी ठिकाणी जे काम करतात, एक टाईम टू टाईम करण्याची एक सगळीकडे पद्धत आहे. पण मी काम करायचो तर माझी ड्युटी सकाळी 5 वाजता चालू व्हायची. त्यांचं घरचं पाणी भरायचं, अंगणोटा झाडायचा, त्याच्यानंतर साड्या गिरायकाला दाखवायच्या, त्याच्यानंतर विमानाने प्रवास करायचो. पण काम करण्याची पद्धत एकदम मनापासून अशी होती की मला सगळं शिकता आलं पाहिजे. पगार किती मिळतो हे नव्हतं बघत, आणि रोज 18-18 घंटे मी तिथं काम करायचो. त्याच्याचमुळे मला मार्केटिंग असेल, सेल्समनशिप असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टीची तिथं माहिती झाली. म्हणजे आज तुम्हाला सांगतो का आमच्याकडे जर कोणी कस्टमर आलं तर माझ्याकडे आता जवळजवळ 150 सेल्समन, मी त्यांना काउन्सिलिंग करतो. तर सगळ्यात पहिले आम्ही हे ओळखतो का याच्यात मेन कोणी, ह्या 4 जणांमध्ये बाई मेन आहे का माणूस मेन आहे. ते बोलण्यातून आमच्या लक्षात येतं कस ग्राहक आल्यानंतर हे ओळखता आलं पाहिजे की याच्यात डिसिजन घेणारं कोण आहे.
आणि डिसिजन घेणारी जी व्यक्ती असेल ती कशी असू द्या, तिला मान द्यावा लागतो. ताई, तुमची चॉईस फार छान आहे, तुम्ही नेहमी खरेदी करत असाल. असे प्रश्न जेव्हा आम्ही करतो तर खरोखर बाकीचे तिघांना खरं व्हॅल्यू नसते, ते बिचारे बिलं पेड करायला आलेले असतात.
हातमागावरची पैठणी महाग का, ती कशी ओळखायची आणि यंत्रमागावरची पैठणी त्याच डिझाईनची स्वस्त का असते?
हातमागावर विणलेली पैठणी ही दोन्ही साईडनी सेम दिसते. म्हणजे वरतून तुम्ही मोर बघाल तर बॅक साईडनी मोरच दिसेल, वरतून फूल दिसेल तर बॅक साईड ही सेम असते. ओरिजिनल पैठणीचं काम हे बॅक साईडनी होतं. आणि मशीनमेड टेक्नॉलॉजी जी आहे, एकतर तीच मशीनमेडचा कपडा हा सिल्क जरी वापरला तर तो पॉलिस्टर दिसतो. त्याची ती तशी डाईंगच तशी करावं लागते, त्याचं ट्विस्टिंग करतो, एक टेक्निकल विषय आहे. पॉवरलूमवर जेवढ्या पैठण्या तयार होतात ते पण प्युअर रेशीम वापरतात, आम्ही पण प्युअर रेशीम वापरतो, पण त्यांचं डाईंग वेगळं होतं आणि आमचं डाईंग वेगळ्या पद्धतीचं होतं. धाग्याचं ट्विस्टिंग आमचं वेगळं होतं हँडलूमसाठी, पॉवरलूमचं वेगळं होतं आणि त्या वेगळेपणामुळे त्या कपड्याचा लूक वेगळा येतो सर.
राजकीय लोक डिस्काउंट मागतात ना?
आपल्याकडे सर्व प्रकारचे ग्राहक येतात. आमचा अनुभव असा आहे की समाजामध्ये जेवढी मोठी लोकं आहे ते डिस्काउंट मागतात सर, पण ग्रामीण भागातला जेव्हा एखादा बागायतदार येतो, शेतकरी येतो किंवा गरीब कुटुंबातला माणूस येतो, तो मात्र कधी डिस्काउंट मागत नाही. तो म्हणतो, भाऊ चांगली साडी द्या बरं का, माझ्या लेकीचं लग्न आहे. आमची पॉलिसी अशी सर, जे मागतात त्यांना आम्ही रडून रडून देतो, पण जे मागत नाही त्यांना स्वखुशीने देतो आम्ही.
वा वा वा. बाळासाहेब, व्यवसाय चालू केला तेव्हा अर्थातच अडचणी आल्या असतील, अशा वेळी निराशा येत नाही, कशी मात करता त्याच्यावर?
बरेचसे दुकानदार उधारी डुबवतात, अनेक लोकांनी पैसेही डुबवले. पण एकीकडे माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं होतं की त्याच्या खूप मागं लागण्यापेक्षा आपण व्यापार कसा वाढवावा हे बघावं. लाखात नाही करोडोमध्ये आमची उधारी ह्या 20 वर्षात डुबवली लोकांनी. डुबवणारे जागेवर आहे, आम्ही खूप पुढे चाललो आहे आणि त्याच्यामुळं ते काही दुःख कधी वाटलं नाही, येतील किंवा ते सोडून दिले पैसे.
This is a fine example of corporate strategy of how to deal with bad debts. ज्यांना व्यवस्थित ऐकू येतंय, बोलता येतंय, अशा व्यक्तींना शिकवणं फार सोपं असतं. परंतु मूकबधीर लोकांना आपण नोकरीवर ठेवलं पाहिजे, त्यांना प्रशिक्षित केलं पाहिजे, त्यांना रोजगार मिळवून दिला पाहिजे, ही भावना मनात कधी आली, याची सुरुवात कशी केली आणि याच्या अडचणी काय आल्या?